मित्रांनो, अनेकदा चोर महिलांना कमकुवत समजत आणि चोरी करण्याच्या उद्देशाने त्याचा पाठलाग करतात. परंतु कधीकधी ही युक्ती त्यांच्यावरच उलटते, कारण त्यांनी महिलांना कमकुवत समजण्याची चूक केलेली असते. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये दिसतंय की अमेरिकेतील कोस्टारिका येथील एका रेस्टॉरंटमध्ये एका चोराने एका महिलेच्या मागून येऊन तिची पर्स हिसकावण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर ती किरकोळ वाटणारी महिला त्याच्यासोबत जे करते ते पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. व्हिडिओमध्ये महिलेने तिच्या बुद्धिमत्तेने आणि चपळतेने एका चोराला पकडले. ही घटना ती एका रेस्टॉरंटमध्ये नाश्त्याचे बिल भरत असताना घडली. तेव्हा मागून एक पुरुष आला आणि तिची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण महिलेने हार मानली नाही. तिला चोराला अजिबात पळू द्यायचे नव्हते. तिने लगेच मोठ्या चलाखीने पकडले आणि त्याला जमिनीवर फेकले. त्यानंतर रेस्टॉरंटमधील लोकांनी पोलिसांना बोलावण्यापर्यंत तिने त्याला निसटू दिले नाही. चोराला पकडण्यासाठी महिलेने ट्रॉगल चोक नावाच्या ब्राझिलियन जिउ जित्सू चालीचा वापर केला. चोराने महिलेच्या तावडीतून सुटण्याचा खूप प्रयत्न केला, पण महिलेने त्याला पूर्ण ताकदीने धरले. महिलेने यासाठी कोणतेही प्रशिक्षण घेतले नव्हते. ती म्हणते की चोराला पकडताना हे सर्व आपोआप घडले. व्हायरल व्हिडिओ ट्विटर, आताचे एक्स, यावर पिक्चर फोल्डर नावाच्या पेजवर अपलोड करण्यात आला आहे, जो खूप व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत 2 लाखाहून अधिक वेळा बघितला गेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोक महिलेच्या धाडसाचे कौतुक करत आहेत. एका युजरने म्हटलं आहे, तिला चोराला पकडून राहू द्या, लाल शर्ट घातलेला माणूस निरुपयोगी आहे. दुसऱ्याने म्हटले आहे, हे खरोखरच आश्चर्यकारक आहे. झटकन विचार आणि योग्य वेळ योग्य कृती म्हणजेच महिलांची शक्ती. तर अजून एका युजरनं विनोदी सुरात म्हटलं आहे, चोरांसाठी हे लाजिरवाणे आहे आणि ती मुलगी एक मजबूत व्यक्ती आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.